आता याच्यामध्ये आम्ही जे स्टील स्ट्रक्चर आहे ते ड्युप्लेक्स स्टील असतं, म्हणजे स्टेनलेस स्टीलपेक्षाही जास्त मजबूत एक स्टील आहे, ते आपण वापरतो आहे मधल्या स्ट्रक्चरसाठी. आणि ब्रॉन्झ जे आहे ते सी नाईन झिरो थ्री एक कॉम्पोजिशन असतं, ज्याच्यामध्ये एटी एट पर्सेंट कॉपर असतं, eight percent tin, four percent zinc असं कॉम्पोजिशन हे खूप हार्ड ब्रॉन्झ आहे आणि समुद्राच्या हवेचा पण त्याच्यावर जास्त काही परिणाम होत नाही. आणि अशा दृष्टीने ह्या पूर्ण स्टील आणि ब्रॉन्झ हे मुख्य धातू आहेत ज्याच्याने आपण हा पुतळा तयार करतो आहे. आणि याची लाईफ म्हणजे हजारो वर्षे तसं ब्रॉन्झची लाईफ तर, आणि स्टीलची पण दोनशे तीनशे आहे, तर पुतळा खूप मजबूत होणार आहे.
असेल आणि कशा स्वरूपाचं
साठ फुटाचा पुतळा आहे, हात हात समोर आहे आणि तलवार साधारण चोवीस फूट उंच आहे. म्हणजे टोटल माझ्या हिशोबाने साधारण एटी फीट एटी टू फीटच्या आसपास पूर्ण पुतळ्याची उंची आहे. त्यासाठी आपण एक स्पेशल टेस्ट असतं ज्याला विंड टनल टेस्ट म्हणतात. तर स्टॅच्यूची एक प्रतिकृती बनवून त्याच्यावर विंड लोड वेगळे वेगळे टाकून एका टनलमध्ये ते सगळं बघतात की हातावर किती प्रेशर येतो आहे, कपड्यांवर किती आहे, पायावर किती, असं सगळं ते चेक करतात. ते ऑस्ट्रेलियामध्ये सुरू आहे आणि लवकरच त्याचे रिझल्ट येऊन जातील, तर तेही आपण टेस्ट करून घेतो आहे. म्हणजे आपल्याला जे, जे पण वा वादळ असणार आहे किंवा असं काही असेल सिच्युएशन, तर मॅक्सिमम लोड किती पडू शकतो ते सगळं आपण चेक करतो आहे आणि त्या अनुषंगाने सगळं स्ट्रक्चर बनवलेलं आहे.
हे काम केव्हापर्यंत पूर्ण होईल?
असं दोन महिने लागतील आपल्याला. एप्रिल पंधरापर्यंत आमचं टार्गेट आहे करण्यासाठी. काही काही वेळेस अडचणी येतात साईटवर, तसे काही आले तर थोडंसं लागू शकतो वेळ, पण पंधरा एप्रिल आमचे टार्गेट आहे.